नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती 2025च्या अनुषंगाने TCS पॅटर्ननुसार काही प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच मित्रांनो परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025नुसार भारत कितव्या स्थानी आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 85 नंबरला. नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 2 आहे, केंद्र सरकारने किती वर्षाहून अधिक आयुष्मान असलेले वाहने भंगारात काढण्याचे धोरण जाहीर केले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 15 वर्षे. नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 3 आहे, कोणत्या कमिशनच्या विरोधात केलेल्या निदर्शनात जखमी झालेले लाला लजपतराय यांचा मृत्यू झाला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सायमन कमिशन. प्रश्न क्रमांक 4 आहे, 1925मध्ये उत्तर प्रदेशातील काकोरी कटाशी कोणती क्रांतिकारी संघटना संबंधित होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 5 आहे, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025नुसार जगातील सर्वात सर्वात शक्तिशाली पासपोर्ट कोणत्या देशाचा आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सिंगापूर. सिंगापूर हे 1 नंबरला आहे आणि आपला भारत देशाचा कितवा नंबर आहे तर तो आहे 85वा. प्रश्न क्रमांक 6 आहे, 3 एप्रिल 2024 रोजी कोणत्या देशात रिश्टर स्केलवर 7.2 तीव्रतेचा भूकंप झाला होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, फिनलँड. प्रश्न क्रमांक 7 आहे, भारत सेवक समाज या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, गोपाळकृष्ण गोखले यांनी. प्रश्न क्रमांक 8 आहे, इंग्रजांविरुद्ध लढा उभारणारे गोंदियातील कामट्याचे थोर स्वातंत्र्य सेनानी कोण होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वीर चिमणा बहादूर. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी देशातील पहिल्या नॅशनल डॉल्फिन रिसर्च सेंटरचे उद्घाटन करण्यात आले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पाटणा. प्रश्न क्रमांक 10 आहे, गुप्तयुगात वराहमिहिराने बृहत्संहिता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला, तो कोणत्या विषयाचा ग्रंथ होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, खगोलशास्त्र. प्रश्न क्रमांक 11 आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1904मध्ये कोणती क्रांतिकारी संघटना स्थापन केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अभिनव भारत.
प्रश्न क्रमांक 12 आहे, मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी कोणत्या शहर पोलीस दलाने ऑल आउट ऑपरेशन हाती घेतले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुंबई. प्रश्न क्रमांक 13 आहे, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 11 जुलै. 11 जुलै हा जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करतात. प्रश्न क्रमांक 14 आहे, संयुक्त राष्ट्राच्या घातक पदार्थांच्या यादीतून डिसेंबर 2020मध्ये कोणत्या पदार्थाला वगळण्यात आले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 गांजा. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 15 आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात मिशन पाम ऑइल अंतर्गत पहिल्या ऑइल पाम प्रोसेसिंग मिलचे उद्घाटन केले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 16 आहे, कोणत्या वेदांमध्ये औषधी वनस्पतीची माहिती दिलेली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अर्थवेद. प्रश्न क्रमांक 17 आहे, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे नुकतेच क्लाउड कम्प्युटिंगसाठी कोणत्या स्पेस एजन्सीसोबत करार झाला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 स्पेस एक्स. आणि कोणाची कंपनी आहे तर ती एलॉन मस्क यांची. प्रश्न क्रमांक 18 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणास समर्पित केला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 महात्मा फुले. प्रश्न क्रमांक 19 आहे, व्याघ्र प्रकल्पातील भारताचे पहिले जीवावरण बायोस्फिअर कोणत्या राज्यात तयार करण्यात आले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 उत्तराखंड राज्यात. प्रश्न क्रमांक 20 आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असणारा देवगिरी किल्ला कोणत्या राजघराण्याने स्थापित केला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 यादव घराणे. प्रश्न क्रमांक 21 आहे, 2025मध्ये कुंभमेळा भारताच्या कोणत्या शहरात भरवण्यात आलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 प्रयागराज. प्रश्न क्रमांक 22 आहे, वार्षिक स्वच्छता सर्वेक्षण 2022नुसार कोणत्या शहराला भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 इंदोर. प्रश्न क्रमांक 23 आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी खालीलपैकी कोणता संस्कृत भाषेमध्ये ग्रंथ लिहिलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बुद्धभूषण. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 24 आहे, महाराष्ट्रातील समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पुणे.
पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 25 आहे, कोविड-19ची लस निर्माण करणाऱ्या सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पुणे. प्रश्न क्रमांक 26 आहे, जाती निर्मूलनासंदर्भात एक गाव एक पाणवठा ही चळवळ कोणी सुरू केली होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, बाबा आढाव. धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.